आणि ज्या दिवशी पहलगामचा भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपण पाहिलं, अतिशय दुर्दैवी हल्ला झाला. हा देशावरचा हल्ला आहे, हा भारतावरचा हल्ला आहे. आणि मोदीजी म्हणाले, भारताच्या आत्म्यावरचा हल्ला, देशाच्या आत्म्यावरचा हल्ला. आणि तिथं मी जायच्या अगोदर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची टीम ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशीच रात्री पोहोचली आणि ते तिथून आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं बोलणं मला करून देऊ लागले. सकाळी पुन्हा बोलणं सुरू झालं आणि त्या ठिकाणी जे निरपराध बेकसूर आपले पर्यटक, आपले नागरिक गेले होते, त्यांची अवस्था अतिशय बोलल्यानंतर मला जाणवत होतं. त्यातले 6 लोक आपले महाराष्ट्रातले होते जे शहीद झाले. 27, 26, 27 लोक शहीद झाले. हा दुर्दैवी हल्ला होता आणि त्यावेळेस त्यांना आधार देण्याची आवश्यकता होती, त्यांना मॉरल सपोर्ट पाहिजे होता. आणि म्हणून त्यावेळेस कुणी आपला मुलगा गमावला, कुणी आपला भाऊ गमावला, कुणी आपला जीवन साथी गमावला. आणि अशा परिस्थितीत मी जेव्हा त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा ते सांगत होते, तुम्ही आम्हाला फोन केला, आम्हाला फार आधार वाटतोय, बरं वाटतंय, पण आम्हाला लवकरात लवकर आमच्या घरी पुन्हा परतायचं आहे. मग मला हा एकनाथ शिंदे, मी कसा तिथे माझं मन अस्वस्थ होत होतं आणि मग सरळ मी गेलो निघून काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये गेलो, तिथं टीम आपली घेऊन गेलो, विमान आली, सगळं आलं. मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर बोलत होते, सातत्याने समन्वय होता. एक आपले मंत्री गिरीश महाजन अगोदर गेले, प्रतापराव जाधव पण गेले तिकडे. आणि मग त्या ठिकाणी मला वाटतं बुलढाण्याचे लोक पण आपण इकडे आणले. बुलढाण्यामधून 50-60 लोक होते, 51 लोक होते. आणि म्हणून मग हा एकनाथ शिंदे फक्त लांबून बोलून सांत्वन करणारा, आधार देणार. मी त्यांना भेटल्यानंतर त्यांच्या भावना मी पाहिल्या, माझ्या लाडक्या बहिणींच्या भावना पाहिल्या, छोट्या मुलांच्या भावना पाहिल्या, ज्येष्ठांच्या भावना पाहिल्या. ते म्हणाले, आता तुम्ही आलात, आता आम्हाला खात्री आहे की आम्ही पुन्हा सुरक्षित सुखरूप आमच्या घरी जाणार, आता आम्हाला कुठली शंका राहिली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा जो काय हल्ला होता हा दुर्दैवी हल्ला होता आणि म्हणून त्या ठिकाणी जाणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामध्ये देखील राजकारण करताय. गावाला गेला की राजकारण, शेती करायला गेला म्हणून, अरे शेतकऱ्याचा मुलगा मग शेती करणार नाही तर काय करणार?
तुमच्यासारखा मी घरातून बाहेर पडतो, काही लोक घरातून बाहेर पडतच नाही, पण मी जेव्हा जेव्हा आपत्ती येते, आपदा येते तिकडे जातो. काही लोक घरातून बाहेर पडले की ते पार देशाच्याच बाहेर जातात. पण जाऊ द्या, त्यांचा त्यांना लकलाभ असो. आणि म्हणून हा हल्ला जो आहे हा संपूर्ण देशावर आहे. आपल्या 140 कोटी जनता आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठी आहे. हा खरं म्हणजे देशाच्या शत्रूंनी, मी मगाशी म्हणालो तसा, भारताच्या आत्म्यावर केलेला हल्ला आहे. हल्ला करणारे दहशतवादी आणि त्यांचे मास्टर माइंड यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी सजा होईल, शिक्षा होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. आणि म्हणून ते बोलत नाहीत, त्यांनी कारवाई देखील सुरू केली आहे. आता या पाकड्यांना जरूर या ठिकाणी सजा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पाकिस्तानचं कायमचं कंबरडं मोडलं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. खून का बदला खून से. आणि या पाकिस्तानला, या पाकिस्तानचं नामो निशान मिटवण्याचं सगळ्यांच्या मनामध्ये एक जे काय एक राग आहे, चीड आहे, संताप आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, लहू का हर कतरा तिरंगा बन जाएगा, जो हम पे वार करेगा वो खुद मिट जाएगा. आणि म्हणून pakistan आता संपवायची आज वेळ आली आहे.